नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे सणासुदीला बनणारं श्रीखंड घरगुती पद्धतीने कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर अशी चाळण ठेवून घ्यायची आहे. वरून एक सुती कपडा घालायचा आहे, पातळ असा सुती कपडा घालून घ्यायचा आहे. इथे मी चारशे ग्रॅम दह्याचं पॅकेट पूर्णपणे घेतलेलं आहे आणि दुसरं पॅकेटही चारशे ग्रॅमचंच आहे, परंतु त्याच्यातलं शंभर ग्रॅम दही मी काढून घेतलं आहे. तर एकूण असं सातशे ग्रॅम दही इथे आपण वापरणार आहोत. तुम्ही इथे घरगुती बनवलेले दहीसुद्धा वापरू शकता. तर हे दही आपल्याला असं कपड्यात बांधून घट्ट पिळून घ्यायचं आहे. असं व्यवस्थितरित्या घट्ट बांधून घ्यायचं आहे आणि त्याच्यातील सर्व पाणी निघून जाईल असं घट्ट पिळून घ्यायचं आहे. हे अशा रीतीने दाबून दाबून पूर्ण पाणी ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. जेवढं आपण दाबू तेवढं पाणी ह्याचं निघतच राहते, बघू शकता. हे दही बांधलेला रुमाल आपण बेसिनमध्ये नळाला बांधून ठेवला पाच ते सहा तासासाठी तरी पूर्णपणे ह्याच्यातलं पाणी निघून जातं. पूर्णपणे ह्याच्यातील पाणी निघाल्यावर पुन्हा हे आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचं आहे आणि वरून एक प्लेट ठेवून जड अशी वस्तू काहीतरी त्याच्यावर ठेवायची आहे आणि हे रात्रभरासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. उन्हाळ्यामध्ये लवकर आंबट होतं, त्याच्यामुळे दही हे मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि हे जे सकाळी पाणी निथळलेलं आहे हे पाणी फेकून न देता आपण ह्याची कढी करायची किंवा कणिक मळताना हे पाणी वापरायचं आहे, कारण ह्या पाण्यामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. आता आपण उघडून बघूयात. छान असं घट्ट इथे पनीरसारखा गोळा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला पनीर मोडून घ्यायचं आहे, म्हणजे हे घट्ट दह्याचा गोळा मोडून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे असं गाळून घ्यायचं आहे. आता इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यावर ही चाळण ठेवते आणि छान स्पॅच्युलाने असं प्रेस करत करत आपल्याला हे पुरणाची जी चाळणी असते त्याच्याने हे असं मॅश करत गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहत नाही, त्यामुळे मिक्सरमध्ये न फिरवता तुम्ही हे अशा प्रकारे केलं.
म्हणजे अगदी स्मूथ असं टेक्स्चर ह्या श्रीखंडाला येतं. तर तुम्ही ह्या पद्धतीनेच हे श्रीखंड करून बघा, अगदी रेडीमेड श्रीखंडासारखं तुमचं श्रीखंड बनेल. प्रत्येक सणाला बाहेरून श्रीखंड आणण्याची गरज लागणार नाही. आता दोन दिवसावर गुढीपाडवाही येतोय, तर गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही हे श्रीखंड घरच्या घरी बनवून बघा. घरी बनवलेल्या श्रीखंडाचा आनंद तर काही द्विगुणितच आहे आणि सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास कमेंट करायलाही विसरू नका. तर अशा प्रकारे सर्व दही आपण हे गाळून घेतलं आहे आणि छानसा चक्का इथे आपला तयार झालेला आहे. सर्व व्यवस्थित असं हा चक्का चाळणीला पुसून घ्यायचा आहे, चाळणीचा पुसून घ्यायचा आहे खाली लागलेला. त्याच्यामध्ये आवडेल त्या प्रमाणात साखर घालायची आहे. पिठी साखरच इथे वापरायची आहे. साधारणतः चार चमचे मी इथे पिठी साखर घालून घेतली आहे. ती व्यवस्थित मिक्स करून आपण पुन्हा टेस्ट करून आणखी साखरेची आवश्यकता असल्यास नंतर आपण पिठी साखर ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायची आहे पिठी साखर ह्याच्यामध्ये. पुन्हा एक वेळा टेस्ट करून बघायचं आहे. मला ह्याच्यामध्ये आणखी थोडी साखरेची आवश्यकता वाटते, तर मी आणखी इथे चार चमचे साखर घालून घेतलेली आहे. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं श्रीखंड आपलं इथे तयार झालेलं आहे. आता इथे मी रात्रभरासाठी गरम दुधामध्ये हे केशर भिजत घातलं होतं, तर त्याच्यातील एक चमचा हे केशराचं दूध आपल्याला फक्त घालून घ्यायचं आहे. जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर श्रीखंड पातळ होईल. त्यामुळे अगदी एक चमचा मी ह्याच्यामध्ये हे दूध घालून घेतलेलं आहे आणि मस्त केशराचा नॅचरल कलर ह्या श्रीखंडाला आलेला आहे. पुन्हा एक वेळा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये वेलची पुडेही घालून घेतली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्सही घालते. ड्रायफ्रूट्स मला फार आवडत नाही, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडेसेच घातले आहे.
छान असं आपलं अगदी रेडीमेड श्रीखंड जसं होतं तसं श्रीखंड इथे तयार झालेलं आहे. आता एका छानशा बाउलमध्ये इथे मी सर्व केलेलं आहे. वरून गार्निशिंग करता पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहेत आणि थोडे केशराच्या काड्याही घालून घ्यायच्या आहेत. झालंय ना अगदी रेडीमेड श्रीखंडासारखं. चला तर मग ह्या गुढीपाडव्याला ह्याचं घरच्या घरी श्रीखंड बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी इथे श्रीखंडाच्या डब्यामध्ये हे श्रीखंड भरून घेतलं आहे आणि फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देत आहे. धन्यवाद.